नमस्कार, मी डॉक्टर अनिकेत मोहिते. मी रक्तविकार तज्ज्ञ आहे आणि अस्थिमज्जा प्रत्यारोपण म्हणजे बोन मॅरो ट्रान्सप्लांट फिजिशियन आहे, जहांगीर हॉस्पिटल, पुणे. आज आपण एक साध्या विषयावरती मी बोलण्याचा प्रयत्न करीन की जो प्रत्येक कॅन्सर पेशंट आणि प्रत्येक किमोथेरपी चालू असणाऱ्या पेशंटच्या पेशंटला व त्यांच्या नातेवाईकांच्या मनातला प्रश्न असतो की आपण त्यांचे उपचार चालू असताना आणि उपचार संपल्यानंतर कोणतं जेवण त्यांना खाऊ घालायचं, कोणत्या गोष्टी देऊ शकतो, कोणत्या गोष्टी देऊ शकत नाही, कोणत्या आहारातून आपण त्यांना जर त्यांचं जेवण कमी होत आहे तर आपण त्यांचा आहार कसा मॅनेज करणं. तर जेव्हाही कुठलाही पेशंट कॅन्सरचा उपचार चालू असतो, मग तो रेडिएशन असो किंवा कॅन्सरचे किमो पेशंट असतील किंवा गोळ्यांचे जरी किमोथेरपीचे आता जे उपचार उपलब्ध आहेत त्याच्यावरती जरी असले तरी एक कॉमन साईड इफेक्ट जो आहे की जो सर्रास म्हणजे नव्वद टक्के किंवा त्याच्यापेक्षा जवळपास शंभर टक्के लोकांना जरी म्हटला की तो होतो, तो म्हणजे उलटी मळमळचा त्रास. की आपण जेवण खावंसं वाटतं, भूक लागते, सगळं होतं, पण जेव्हा जेवणाचं ताट डोळ्यासमोर येतं तेव्हा खाण्याची इच्छा होत नाही. तेव्हा मनात असं वाटतं की नाही, मी हे खाऊ शकत नाही, मला भूकच नाही आहे. म्हणजे पोटात भूक होती पण आता ते जेवणाचं ताट समोर आलं की भूक पूर्णपणे मरून गेली. तर हे असं का होतं बरं? जे पण कॅन्सरचे हे सगळे उपचार पद्धती आहेत, मग ते गोळ्यामध्ये असो किंवा इंजेक्शनमध्ये असो, तर आपण उपचार देत असताना बऱ्याच वेळा तुम्ही पाहिलं असाल की आपण पॅन्टोप्राझोल किंवा उलटीसार मळमळसारखे किंवा रँटॅक किंवा मळमळ होऊ नये म्हणून आपण एमसेट किंवा डॉमपेरिडोन अशा बऱ्याचशा औषधांचं त्याच्यात त्या औषध देण्याआधी आणि औषध दिल्यानंतरही की इमिजिएट नॉशिया वॉमिटिंग, की इमिजिएट उलटी मळमळचा त्रास होऊ नये इंजेक्शन किंवा गोळी चालू असताना, आणि कालावधीमध्ये म्हणजे पहिल्या चार पाच दिवस हा त्रास जास्त होण्याची शक्यता असते. तर प्रत्येकाची पित्त विकृती वेगवेगळी आहे. काही जणांना पित्ताचा त्रास कधीच आयुष्यात होत नाही, काही जणांना होऊ शकतो, पण ब सर्रास हा त्रास प्रत्येक पेशंटच्या कंप्लेंट्समध्ये असतो की आम्हाला उलटी मळमळ झाल्याचं होतं. म्हणून ॲज अ प्रोटोकॉल प्रत्येक पेशंटच्या किमोथेरपीच्या उपचारामध्ये ज्यावेळी उपचार इंजेक्शनचा असेल त्यावेळी आपण इंजेक्शनच्या स्वरूपात हे उलटी मळमळची औषधं देतो आणि त्याच्यानंतर उलटी मळमळ होऊ नये म्हणून त्याच्या गोळ्याचा असतो. पण आहार बघितला की त्यांना उलटी मळमळ होत असते, तर त्याच्यासाठी त्यांना आपण त्यांची जी खाण्याची किंवा आवडीची जी गोष्ट आहे ती ह्यावेळी न आवडीची होऊ शकत असते. जसं आपण प्रेग्नन्सीच्या वेळी जेव्हा डोहाळ आले की आपण काही चवीमध्ये फरक होत आहे, तसंच किमोथेरपीच्या वेळीही अशा गोष्टी बदल होत असतात की आपली टेस्ट बदलते. आपल्याला जे खावंसं आहे की काही वेळा आपण गोडच खातो, काही वेळा आपण आंबटच खातो, तर ह्याच्यामध्ये काही आपल्याला पथ्य पाळणं गरजेचं आहे, कारण त्यांचे टेस्ट बड्स म्हणजे चवीची जी आपल्या जिभेवरती जी चव आहे ती बदलली जाते, त्याच्यामुळे त्यांना आणि आतड्यामध्येही पचनक्रियेची ताकद कमी होते. म्हणून आपल्याला पचायला हलकं असेल असंच आहारामध्ये आणि ते टप्प्याटप्प्यामध्ये आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये सकाळी थोडाफार नाश्ता करतो, दुपारचं जेवण हेवी असतं, रात्रीचं जेवण हेवी असतं, तर त्याच्यामध्ये आपलं मेजर नरिशमेंट किंवा मेजर आहारातून जे जीवनसत्व मिळायचं आहे ते आपल्या त्या दोन मोठ्या जीवन जेवणाच्या भागातून मिळतं, सकाळच्या जेवणात म्हणजे सकाळ किंवा दुपारच्या जेवणातून आणि रात्रीच्या जेवणात. ह्यांना हा उपचार चालू असताना जसं मी म्हटलं की तोंडासमोर जेव्हा घास भरवायची वेळ येते किंवा ते स्वतः खायची वेळ येते तेव्हा तो घास फक्त तोंडात फिरत राहतो. म्हणून आपल्याला त्यांना दररोज एक रुटीन म्हणून कोणती ना कोणती तरी वेळी लंच टाईम आणि डिनर टाईम असं ठेवण्याऐवजी दर तास दोन तासाला थोड्या थोड्या प्रमाणात काहीतरी जेवायला खाऊ घालणं किंवा पिऊ घालणं हे गरजेचं आहे. आपल्याला पाण्याचंही प्रमाण पुरेसं ठेवणं गरजेचं आहे की किडनी फंक्शन चांगलं राहत राहील, लघवीचं प्रमाण नॉर्मल होत राहील आणि रक्तशुद्धीकरण होऊन त्याचे जे पण काही घाण आहे ती लघवीद्वारे बाहेर फेकली जाऊ शकते. तर त्यामुळे पाणी कमीत कमी दोन ते तीन लिटर की जे उकळून थंड केलेलं असेल किंवा कोमट प्रमाणात असेल आणि ते त्याच्यासोबत तुम्ही हवं तर एकतर मीठ आणि साखर किंवा निंबू पाणी पिळून एखादी बॉटल किंवा हे फ्रेश बनवून त्यांना प्रत्येक वेळी ज्या ग्लासेसमध्ये देऊ शकता. तर देणारं गोष्ट आपण बनवताना ते इन्फेक्शन त्याच्यातून जाऊ नये ह्याची काळजी घेणं मात्र नक्कीच गरजेचं आहे. तर हे सगळं झालं पाण्याचं प्रमाण. तर खाण्यातून त्यांना आपण बदाम, खारी, खजूर ही सगळी जी वाळलेली वाळलेली जी गोष्ट आहे की ते ओलसर खजूर नाही, खारीक जे आहे की जे वाळलेलं आहे, सुकलेलं आहे, तर त्याच्यावरती बुरशी बसण्याचा चान्स खूप कमी आहे किंवा वाळीव बसण्याचे चान्सेस कमी आहेत. तर ते चांगल्या पदार्थावरतीच त्यांना आपण दर थोड्या थोड्या अंतरावरती बदाम देऊ शकतो, खजूर खारीक देऊ शकतो किंवा काजू बेदाणे वाळलेले देऊ शकतो की ज्याच्यातून आपल्याला त्यांना पोषक आहारही मिळेल, त्याच्यातून आयरन, कॅल्शियमसारख्या गोष्टीही चांगल्या मिळतील, मिनरल्स चांगले मिळतील आणि त्यांना त्याच्यासोबत काही सॅलड्स देण्याऐवजी आपण जर काकडी किंवा गाजर देण्याचा प्रयत्न करतो तर त्याच्यावरती फवारणी झालेली असते, केमिकल्स आहेत किंवा ते आपण जरी धुवून कितीही प्रमाणात प्रयत्न केले तर आता त्याच्यातून इन्फेक्शनसोबत हे सगळे पेस्टिसाइड्स जाण्याच्या पोटात भीती असते. म्हणून जे पण काय आहे ते सगळं जाड सालीचं जे फळ किंवा जोही पदार्थ आपण सालीसकट खातो तो त्यांना आपण साल काढून एखाद्या वाफेवरती शिजवून किंवा त्याला थोडीशी वाफेवरती गरम करून मगच त्यांना देणं हे गरजेचं आहे की आपण तवा आणि गरम ह्याच्यातून इन्फेक्शन नव्याण्णव टक्के कमी होतं आणि ते गरमागरम जर त्यांना खाऊ दिलं तर ते आत्ता जर दिलेली गोष्ट अर्धा तास जर ते खात नाही आहेत, कारण हे उलटी मळमळ असल्यामुळे जरी आपण गोळ्यावरती असलो हे असलो तर ते अर्धा तासापेक्षा पुढे त्यांच्या तोंडासमोर ठेवू नये, कारण त्याच्यावरती मासे बसून किंवा कुठलाही पदार्थ बसून हवेतून हे सगळं होऊन त्याच्यावरतून इन्फेक्शन जाण्याची शक्यता असतं. त्यामुळे जाड सालीची फळं जसं की आपण डाळिंब आहे किंवा आपण पपई आहे की त्याच्या सालीसकट खात नाहीत, त्याच्या आपण साली काढतो आणि मग ते देतो. किंवा वॉटरमेलन की टरबूज आहेत की त्याच्या आपण साली काढतो आणि त्याच्यात पाण्याचं प्रमाणही पुरेसं आहे की त्याचा आपण ज्यूस बनवून दिला किंवा त्यांना तसंही खाऊ घातलं किंवा थोडंसं मीठ घालून खाऊ घातलं तर ह्या गोष्टी त्यांना पोषक आहारही देऊ शकतात, त्यांचं पोटही भरू शकतात आणि टप्प्याटप्प्याला त्यांना त्याच्यातून पुरेसं जे संतुलन जेवणाचं किंवा संतुलित आहाराचं आहे की फळाचं थोडं प्रमाण मिळतो, थोडेसे कडधान्य पण मिळत आहेत की जे मोड आलेले असतील, थोडंसं शिजवलेले असतील आणि मग ते त्यांच्या सकाळच्या नाश्त्यामध्ये किंवा चहासोबत दुधासोबत वगैरे घेऊ शकतात. दूध, दही जर हे घरी बनवलेलं असेल, दूध आपण व्यवस्थित उकळून गरम करून जर त्यांना दिलं तर दूध, दही, ताक ह्याच्यातून दही आणि ताकातून जे घरी बनवलेले आहेत किंवा जे टेट्रापॅकमध्ये येतात की जे आपण एक वेळी ओपन केलं आणि ते त्यांना त्याच वेळी ओपन केल्यावरती एकतर त्यावेळी पूर्ण संपवणं किंवा ते फेकून देणं हे दोनच पर्याय आहेत. ते ठेवणं, परत फ्रीजमध्ये ठेवून त्यांना आपण सकाळचं संध्याकाळी पुन्हा देणं, हे जर आपण केलं तर त्याच्यातून इन्फेक्शन जाण्याची शक्यता असते. त्यामुळं जोही आपण गोष्ट जर आपण पॅकमधून काही ज्युसेस वापरले तर ते छोट्या छोट्या दोनशे एम एल दोनशे एम एलच्या ह्याच्यामध्ये वापरणं गरजेचं आहे की त्यातून व्हॉल्यूम कमी असेल ते एकावेळी दोनशे एम एलच्या वरती ते खाऊ पिऊही शकणार नाहीत, कारण त्यांना पोट लगेच भरल्यासारखं वाटेल किंवा उलटी आल्यासारखं वाटेल. त्यामुळे छोटे छोटे पॅकेट्स किंवा छोटे छोटे दहीचे किंवा ताकाच्या गोष्टी तर जर ते घरीच बनवू शकलो तर ते एकदा भांडं ओपन केल्यानंतर त्यांना जे वाढलं आहे त्याच्यानंतर ते खाऊ पिऊ उरलेलं फेकून देणं हे गरजेचं पडेल. जेवढं फ्रेश असेल तर त्याच्यातून काही डायजेस्टिव्ह सिस्टीमला हेल्प करण्यासाठी ताकातून आणि दह्यातून बॅक्टेरिया मिळू शकतात की जे चांगले बॅक्टेरिया असतील आणि खराब जंतू पोटातून रक्तापर्यंत पोचण्यापासून त्यांना रिप्लेस करू शकतात. तर त्यांना भाजी भाकरी देऊ शकतो का? तर आपण नॉर्मल जेवणातून सगळं जे खातो आहे, तर तिखट न देणं, कारण त्यांना पित्ताचं प्रवृत्ती वाढू शकते. त्यांना चपाती भाजी, कुठल्याही भाज्या की जे आपण शिजवतो किंवा गरम करतोय, मग ते पालेभाजी असो किंवा आपण घरी बनवलेल्या सगळ्या भाज्या, की त्यांना चवीप्रमाणे की तिखट कमी करणं किंवा मिरची न टाकता देणं, हे सगळं करून आपण त्यांना नक्कीच खायला देऊ शकतो. फक्त त्या सगळ्या ताज्या बनवलेल्या पाहिजेत. सकाळी बनवलेली भाजी संध्याकाळी न वाढणं आणि जे पण काही भाकरी असो, चपाती असो किंवा ते रोटीच्या प्रमाणात खात असो, पनीरसारख्या गोष्टी जरी असल्या तरी ते आपण जर प नवीन बनवणं किंवा नवीन बाहेरून विकत आणलं, गरम पाण्यामध्ये थोडं त्याला ठेवून मग त्यांना खाऊ भाजी बनवून ते खाऊ घातलं तर त्याच्यातून ये येणारं इन्फेक्शनचं जे प्रमाण आहे ते आपण कंट्रोल करू शकतो. आहार त्यांना पचायला हलका असेल, थोड्या थोड्या प्रमाणात असेल, खूप गोष्टी त्या एकत्र खाऊ शकणार नाहीत. आपण जे नॉर्मली आहारात घेतो त्यात फक्त थोडेसे बदल करायचे आहेत की आपण बनवताना आपले हात स्वच्छ धुवून मगच त्यांचं जेवण खाणं बनवणं किंवा त्यांना खाऊ घालण्याआधी आपल्या हाताची स्वतःची स्वच्छता ठेवणं, की आपल्याकडून त्यांना जेवू घालताना किंवा पाणी देत असताना ते ग्लास स्वच्छ हवेत, ते भांडी स्वच्छ हवेत, ते आपण गरम पाण्यामध्येच फक्त हे करून धु किंवा गरम पाण्याने फक्त धुवून त्यांना पुसून देऊ शकतो. गरम पाण्याचा जास्तीत जास्त वेळा वापर करून त्यांच्यातून जेवणातून पाण्यातून त्यांना कमीत कमी इन्फेक्शन जाण्याचा आपण प्रयत्न करू शकतो. धन्यवाद.